नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर आज बघा अगदी साधं सोपं आणि आपल्या घरात जे अवेलेबल आहे त्यापासून मी एक नाश्ता बनवतीये, अगदी सोपा. तर बघा इकडे घेतले मिरच्या घेतल्यात, थोडीशी लसूण घेतली, एक टॅमॅटो घेतलाय, एक कांदा घेतलाय, दोन अंडी घेतली आहेत, थोडी कोथिंबीर घेतली आहे आणि आपला इकडे आहे ना शलाका ऑल इन वन घरगुती मसाला घेतलेला आहे. इकडे घेतले मीठ आणि इकडे घेतलाय भात. तर आपल्याकडे जर रात्रीचा भात असेल तर त्याचा उपयोग छान केला जातो. तर आज आहे ना माझ्याकडे थोडासा भात कमी पडला म्हणून मी थोडा गरम करून घेतलेला आहे भात. तर बघा शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला आहे. ह्याच्यामध्ये कोणतेही कलर नाही आहेत आणि नैसर्गिकरित्या म्हणजे आपला जे आयुर्वेदामध्ये जसं म्हटलं गेलंय त्या पद्धतीने हा मसाला बनवलेला आहे. तर कोणाला जर हवा असेल तर तुम्ही इंस्टाग्राम किंवा फेसबुकला मला मेसेज करू शकता. आपल्या व्हिडिओमध्ये ह्या लिंक दिलेल्या आहेत इंस्टाग्रामची आणि फेसबुकची, तर तुम्ही तिथे संपर्क करू शकता. तर अगोदर आहे ना कांदा बारीक, अर्धा कांदा मी बारीक कापून घेणार आहे आणि अर्धा कांदा वेगळा करणार आहे. तर बघा मी म्हटलं होतं की अर्धा कांदा मी घेणार आहे, पण मी आता हा पूर्ण कांदा घेतेय कारण मला असं वाटतंय की आपल्या दोन अंड्यांसाठी आहे ना हा कमी पडेल. बघा मिरच्या ज्या घेतल्यात त्या अशा मी क्रॉस क्रॉसमध्ये कापून घेतेय. लसूण पण बघा आपल्याला आहे ना अशी बारीक कापून घ्यायची आहे, टेचायची नाहीये. टेचली तरी चालते, हरकत नाही, पण ह्याच्यामध्ये आहे ना मिर सॉरी लसूण अशी कापून घेतल्यानंतर आहे ना त्याचा स्वाद एक वेगळा येतो. बघा टॅमॅटो सुद्धा असा छान कापून घेते. ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला जर कांद्याची पात असेल ना घरी तर तुम्ही कांद्याची पातीचा वापर करू शकता. म्हणजे आपली मुलं बघा हल्ली चायनीज खूप आवडीने खातात, तर आपण चायनीजचा कोणताही न वापरता आपल्या घरच्या साहित्यामध्ये म्हणजे घरच्या मसाल्यांमध्ये सुद्धा अशी छान डिश तयार करू शकतो मुलांच्या नाश्त्यासाठी. गॅसवर बघा पॅन ठेवलाय, थोडंसं तेल टाकते. बघा लसूण जी कापून घेतली आहे ती लसूण टाकते. तेल अगदी छान तापले. त्याचबरोबर मिरची टाकते.
कांदा घेतलाय तो कांदा टाकते. त्याच्यानंतर बघा थोडीशी कोथिंबीर टाकते. चवीनुसार शलाका घर ऑल इन वन घरगुती मसाला टाकते. आणि आता बघा जो टॅमॅटो घेतलाय ना तो टॅमॅटो टाकते. बघा आता टॅमॅटो टाकलाय तर लगेचच चवीनुसार मीठ घेतलंय ते मीठ टाकते. मग आपला मसाला तर छान असा परतवून झालेला आहे. आता जी दोन अंडी घेतली आहेत ना ती मी अंडी याच्यात फोडून टाकणार आहे. बघा आपली ही recipe आहे ना अगदी झटपट नाश्त्यासाठी तयार होणार आहे आणि मुलं सुद्धा आहे ना आवडीने खाणार आहेत. बघा याच्यामध्ये मी चिली सॉस, सोया सॉस किंवा शेजवान चटणी याचा कसलाही वापर केलेला नाहीये. बघा आता आपली ही छान भुर्जी तयार झाली आहे. परत आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकते. बघा आता जो मी भात घेतलाय म्हणजे शि-, शिजवलेला तो टाकतेय. तर बघा आता आपला भात सुद्धा याच्यामध्ये असा छान टाकून झालाय. मस्त असा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला.
बघा, दहा मिनिटाच्या आत आपला गरमागरम नाश्ता तयार आहे. बघा, आपला परफेक्ट भात तयार झालाय. म्हणजे anda rice आहे ना आपला, अगदी सोप्या पद्धतीने आणि नाश्त्यासाठी बनवलेली डिश आहे ही. तर बघा, आपला राईस एकदम जबरदस्त तयार आहे खाण्यासाठी. गॅस बंद करते. तर बघा, आपला गरमागरम anda rice आणि बघा त्याच्याबरोबर बॉईल केलेलं अंड. मुलांना कळणार सुद्धा नाही हा चायनीजमधून आणलाय की घरून आणलाय, म्हणजे घरी बनवलाय. अगदी साधी सोपी आणि आपल्या घरगुती साहित्यामध्ये बनवलेला हा अंड्याचा राईस म्हणजे अंड्याचा भात. ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आणि हो, स्वतःची काळजी घ्या. Thank you.